काय मी पंजाब डोक हवामान अभ्यासक मुक्काम पोस्टो गुढी धामणगाव तालुका पर मी तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर विभागवाईज सुरुवातीला घेऊ राज्यात आता पाच ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये म्हणजे कसा पाऊस पडणार आहे सुरुवातीला आपण करून घेऊ तर सांगायचं झालं तर नागपूर वर्धा अमरावती अचलपूर वाशिम अकोला अकोटा अचलपूर तसेच बुलढाणा त्याच्यानंतर जालन्याचा शिंदखेड राजा तसेच सिल्लोड त्याच्यानंतर वैजापूर जळगाव त्याच्यानंतर मालेगाव नाशिक नंदुरबार धुळे आणि इगतपुरी म्हणजे आता पाच तारखेपर्यंत ह्या पट्ट्यामध्ये जास्त पडणार आहे म्हणजे पाऊस म्हणून हा अंदाज लक्षात देखील आहे त्याच्यानंतर जालना जिल्हा देखील आहे आणि उर्वरित राज्यामध्ये समजा हे झाला जास्त पाऊस पडणार पण उर्वरित राज्यामध्ये तुम्हाला एक सांगायचं झालं तर तो पाऊस उर्वरित राज्यामध्ये म्हणजे एक तासाचा अर्ध्या तासाचा अर्ध्या वीस मिनिटाचा बावीस मिनटाचा जोराच्या सरी पडणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पाऊस काय आणखीन अद्याप उघडला नाही शेतकऱ्याची कामे आहेत सर्व शेतकऱ्याला विनंती जशी वेळ भेटेल तसं तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या फवारण्या करून घ्या कारण की राज्यामध्ये एकदम असं कडक ऊन पडणार नाही फक्त सहा सहा तारखेला थोडं ऊन पडेल म्हणजे दोन दिवस पण ते लगेच त्याच्यानंतर आठ नऊ तारखेला लगेच परत पाऊशील नऊ ऑगस्टला म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लागेल याचा राज्यात एकंदरीत परिस्थिती झाली तर सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये बरेच जण म्हणतात ऑगस्टमध्ये खंड पडणार आहे तुम्हाला एक सांगतो खंडमध्ये त्यांना खंडमध्ये किती दिवसाचा पडणार आहे तर तुम्हाला एक सांगतो खंड हे कसं असतं एक एक दिवसाचा असतो कधी बेचाळीस दिवसाचा असतो क कधी पस्तीस दिवसाचा खंड पडतो त्याला खंड म्हणतात एक दोन दिवस पाऊस बंद होण्यानी त्याला खंड म्हणत नाही तर तुम्हाला एक सांगतो की राज्यामध्ये ऑगस्टमध्ये देखील राज्या राज्याची गोष्ट सांगितली तर राज्यामध्ये इकडल्या तिकडल्या भागात पाऊस चालूच राहणार आहे आता काय झालं की आता सांगली साताराचा टप्पा खूप मुसळधार कोल्हापूरकडं पाऊस पडला आता तिकडला भाग सोडणार आहे ना आता उत्तर महाराष्ट्र विदर्भ पश्चिम विदर्भ इकडला भाग धरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यामध्ये समजा ज्या ज्या ठिकाणी कडक पडलं त्या दिवशी त्या भागामध्ये पाऊस जोराचा पडणार आणि शेताच्या बाहेर पाणी निघणार म्हणून ही अंदाज लक्षात यायचा ही अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल धन्यवाद